हे काढ ना, माईक काढ ना तुझा.
अरे वा, आलं पाहिजे तर. हो हो हो.
अ, आताच आम्ही अ, दिल्लीच्या दौऱ्यावरून आलो आहेत आणि अ, आ- भारतीय धर्मनिरपेक्ष पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी प्रियाताई कर्दळे यांची निवड झालेली आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ताई, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटते मला. संसद भवनवर मी महाराष्ट्राची मागणी केली दिली, मला छानशी त्यांनी संधी दिली महाराष्ट्रासाठी काम करण्यासाठी, नवयुवकासाठी, महिलांसाठी, सावित्रीबाई फुले यांच्यासाठी मी अ, भारतरत्नांचं मागणी केली. खूप छान वाटतं, खूप खुश आहे मी, अति चांगलं वाटतं आहे मला. आणि मी माझ्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष अ, रामगोपाल चव्हाण व पत्रकार संतोष सागवेकर अ, यांनी मला संतोष सागवेकर यांचा मोठा धन्यवाद करते आणि आभारी राहते मी. जय महाराष्ट्र, अ, जय भीम.